नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 24 रोजनिशी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया iyatta sahavi मराठी विषयातील पाठ क्रमांक 24 रोजनिशी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. 1. वैभवच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले ते लिहा. उत्तर, वैभवच्या रोजनिशीतील 16 नोव्हेंबरचे पान सर्वात जास्त आवडले. सहलीला गेलेल्या मुलांमध्ये सहज जरासा मोकाटपणा येतो व हातून एखादी चूक होते. तशी चूक हरभरा उपटताना मुलांची झाली, परंतु चूक समजल्यावर तात्काळ माफी मागण्याचे वर्तनही त्यांनी केले. हे चांगल्या विद्यार्थ्याचे लक्षण आहे. 2. रोजनिशी का लिहावी? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, रोजनिशी लिहिण्याने आपले विचार स्पष्ट होतात, मनातील भाव व्यक्त करता येतात, ठळक घटनांची नोंद होते, विश्लेषणाची सवय लागते, माणसांच्या भावना कळतात, आपले वर्तन कसे झाले व कसे असायला हवे याचे आत्मपरीक्षण होते, सहानुभूती म्हणजे काय ते कळते, जीवनाची समज येते. प्रश्न क्रमांक 2, का ते लिहा. 1. आजोबांची नात जोराने रडू लागली. उत्तर, आजोबा व कंडक्टर यांच्यातील चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकल्यामुळे आजोबांची नात जोराने रडायला लागली. 2. वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. उत्तर, आजोबांचे पाकिट कोणीतरी बसस्टॉपवर चोरले. त्यांच्याकडे तिकीट काढायला पैसे नव्हते, म्हणून वैभवने आजोबांचे व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. 3. आजोबांची नात खुदकन हसली. उत्तर, वैभवने आजोबांच्या नातीला बिस्किटांचा पुडा दिला म्हणून ती खुदकन हसली.
4. मुलांनी शेतकऱ्याची माफी मागितली. उत्तर, शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय मुलांनी डहाळे उपटले. यावर गुरुजी मुलांवर खूप रागावले. म्हणून स्वतःची चूक समजून मुलांनी शेतकऱ्याची माफी मागितली. 5. शेतकऱ्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. उत्तर, हातून नकळत झालेल्या चुकीची मुलांनी माफी मागितली. त्यामुळे खुश होऊन शेतकऱ्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. 6. वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. उत्तर, वैभवची व राजूची वादावादी झाली. त्यामुळे सर त्यांच्यावर रागावले. वैभवने केलेल्या गैरवर्तनामुळे वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. प्रश्न क्रमांक 3. वैभवची शाळा सुटल्यापासून ते घरी पोहोचेपर्यंत कोणकोणत्या घटना घडल्या ते क्रमवार लिहा. उदाहरणार्थ, शाळा सुटल्यावर बस स्टॉपवर पोहोचणे. उत्तर, बसमध्ये चढणे, आजोबा व नातीजवळ जागा मिळणे, आजोबांकडे पैसे नसणे, बस कंडक्टर चिडणे, नातीचे रडणे, वैभवने खाऊच्या पैशातून आजोबा व नातीचे तिकीट काढणे, बिस्किटाचा पुडा नातीला देणे, नातीला आनंद होणे. या सर्व घटना वैभवची शाळा सुटल्यापासून तो घरी पोहोचेपर्यंत घडल्या. प्रश्न क्रमांक 4. पुढील घटना घडल्या हे पाठातील कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर, वैभवची शाळा 5 वाजता सुटते. उत्तर, शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5 वाजता बसमध्ये चढलो. 2. आजोबांची नात खूप घाबरली. चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. यावरून आपल्याला आजोबांची नात खूप घाबरल्याचे समजते. 3. सहलीला गेलेल्या मुलांना हरभरा आवडतो. उत्तर, हरभऱ्याचे डहाळे पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले या वाक्यावरून ते समजले. 4. सहलीतील मुलांना त्यांची चूक समजली. उत्तर, आम्ही त्या शेतकऱ्याची माफी मागितली या वाक्यावरून सहलीतील मुलांना त्यांची चूक समजल्याचे कळते. प्रश्न क्रमांक 5. पुढील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. 1. कावरे बावरे होणे. उत्तर, मॅडम अचानक रागावल्यामुळे कावेरी कावरी बावरी झाली. 2. तोंडाला पाणी सुटणे. झाडाला लगडलेल्या गाभूळ चिंचा पाहून मितालीच्या तोंडाला पाणी सुटले.
3. वादावादी होणे. उत्तर, रमेश व सुरेश यांची पुस्तकावरून वादावादी झाली. 4. खाली मान घालणे. उत्तर, चूक समजल्यामुळे महेशने मान खाली घातली. प्रश्न क्रमांक 6. हरभऱ्याचा डहाळा तसे पुढील गोष्टींसाठी काय म्हणतात ते लिहा. 1. गहू, गव्हाची लोंबी. 2. लसूण, लसणाची पात. 3. ज्वारी, ज्वारीचे कणीस. 4. चिंच, चिंचेचे बोटूक. 5. ऊस, ऊसाचा फड. प्रश्न क्रमांक 7. पुढील क्रियांना काय म्हणतात ते लिहा. उदाहरणार्थ डहाळे उपटणे. त्याप्रमाणे 1. ज्वारीचे कणीस कापणे. 2. भेंडी मिरच्या खुडणे. 3. रताळी बटाटे खणून काढणे. 4. बाजरीचे कणीस कापणे. 5. ऊस तोडणे. प्रश्न क्रमांक 8. वैभवच्या रोजनिशीचे चौथे पान रिकामे आहे, त्यावर तुमची रोजनिशी लिहा. उत्तर, 18 नोव्हेंबर. आज माझा वाढदिवस होता. खूप मजा आली. आई बाबांनी खूप छान सजवलेला केक आणला. माझे सर्व मित्रमैत्रिणी घरी आले. हॅपी बर्थडे टू you म्हणून त्यांनी माझ्याकडून केक कापून घेतला. मी पहिला घास आईला भरवला. तिने प्रेमाने मला जवळ घेतले. सर्वांनी गाणी म्हटली. कोणी स्वतःचे वाढदिवसाचे मजेदार किस्से सांगितले. अचानक सर आले. त्यांनी मला भेटवस्तू दिली. वाढदिवसाला माझ्यापाशी जे पैसे जमले होते ते मी शाळेच्या गरीब विद्यार्थी फंडाला सरांकडे दिले. सर्वांनी टाळ्या वाजवून माझे अभिनंदन केले. खूप आनंदात दिवस गेला. 9. वर्गात तुमचे काही चुकले असेल आणि ते तुम्हाला पटले असेल त्यावेळी तुमच्या मनात कोणते विचार येतात? तुमचा अनुभव 7-8 ओळीत लिहा. उत्तर, वर्गात सर नव्हते. संदेश बाकावरून खाली पडला तेव्हा मी जोरजोरात हसलो. इतक्यात सर आले. त्यांनी पाहिले. ते माझ्यावर रागावले. मला खूप वाईट वाटले. सरांचे बरोबर होते. वास्तविक मी संदेशला उठवायला पाहिजे होते. त्याला कुठे लागले असेल, जखम झाली असेल ते मी पाहायला पाहिजे होते. त्याला मी मदत करायला हवी होती. उलट मी जोरजोराने हसलो. मी चुकलो. तास संपल्यावर मी संदेशला सॉरी म्हणेन आणि सरांसमोर जाऊन चूक कबूल करीन.
प्रश्न क्रमांक 10. तुमचे मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षक कोणकोणती विशेष कामे तुम्हाला सांगतात? या कामांची यादी करा. उत्तर, आमचे मुख्याध्यापक किंवा शिक्षक खालील विशेष कामे आम्हाला सांगतात. 1. एखाद्या कार्यक्रमासाठी पुष्पगुच्छ बनवणे. 2. कार्यक्रमासाठी स्वागत गीताची तयारी करणे. 3. शालेय परिसर स्वच्छ ठेवणे. 4. वाचनालयातील पुस्तके व्यवस्थित लावणे. 5. मधल्या वेळेत वर्ग शांत ठेवणे. प्रश्न क्रमांक 11. हरभऱ्याचे डहाळे पाहून मुलांच्या तोंडाला पाणी सुटले. शिवार वा शेतातून जाताना कोणत्या वस्तू पाहिल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटते त्या वस्तूंची यादी करा. उत्तर, शिवार वा शेतातून जाताना पुढील वस्तू पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटते. 1. बोरे. 2. चिंच. 3. जांभूळ. 4. कैरी. 5. आवळे. 6. ऊस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण iyatta sahavi marathi विषयातील पाठ क्रमांक 24 रोजनिशी या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा रोजनिशी या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर स्वाध्यायाला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.